आज आहे शनिवार, जातो हनुमान मंदिरात, दर्शन घेतो. दर्शन घेतल्यावर तरी बुद्धी देव चांगला देईन. काय होतंय सारखं काय ना काय लाते मागं लागते ते, कोणाचं झालं कोणाचं लागा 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 लागा. माझ्या आयुष्याचं दार बंद आहे ते आहे आणि देवाचं पण दार बंद आहे. माझ्या जीवनात काय अर्थ राहिला नाही रे देवा देवा परमेश्वरा, अवघड झालं. उघडलं उघडलं बाबा, नुसतं लावाय लॉक लावलंय का काय कर ना. जाऊ द्या, आजकाल कसं आहे चोर पण लय झाले ते गावात, नाही ते वस्तू उचलत्या ते. आज शनिवार पण आहे आणि एकादश पण आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सरपंचाची शंभर टक्के वाट लागणार आहे आणि लावल्याशिवाय मी सुद्धा राहत नाही. या फाकड्याचं नाव ना एक दिवस सुद्धा महाराष्ट्रात गाजवल्याशिवाय मी सुद्धा राहणार नाही. जय हनुमान राया, आपला माणूस आहे म्हणून सांगतो, जे काम मी आज करणार आहे ते मला यश दे. पुढच्या शनिवारी दोन हार तुला घालतो, फक्त मला कामात बुद्धी दे. आणि सारखा मुंगसा सारखा आडवा येतो या, एकदाच त्याला आडवा करतो, माझ्या नादीच नाही लागला पहिला. संत तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर महाराज. विठ्ठला तुला एक सांगायचंय, मस्त तुझाच भक्त आहे सरपंच, पण सारखा आडवा येतोय र. तिची मस्ती जिरावल्याशिवाय मी पण राहणार नाही. फक्त मला यश दे, पुढच्या वेळेस तुला पाहिजे ते मी माझ्या मनानं देईन, फक्त मला यश दे. हॅलो बोल गे र, लका देवदर्शन तरी करून द्या हिवाय सकाळ सकाळ तुमच्या लका लात्या माग. अरे लका काय बघितलं तर पन्नास रुपया तुझं राहिलं ते माझ्याकडे शंभर फोन झालं सकाळपासून लाका. अरे ठेव फोन, निवय बिनला जायला का तुम्ही. आता कसं आहे शेवटी देऊन करून त्याला बिनलाजी म्हणण्याला चांगलं असतं, कारण की उद्योग एक नाही तर एक सोडून दहा दहा माग उद्योग आहे, तर कुठे त्यांची माग बद बसता लाते बघत. बरं मी काय आता म्हणतो, आता सरपंचाचं कांड पिळ पाहिलाय, लय दिवस झालं त्याने माझं अंग चांगलं मोकळं केलं या, त्याचं पण अंग चांगलं मोकळं करतो, कारण की लय दिवस सरपंच गावलाच नाही मला कचाट्यात, आणि त्याचा आता असा कचाट्यात गावतो का नाही काय करतो, त्याच्या पण गोट्या आहेत का नाही कपाळात गेल्या पाहिला, आणि माझं पण नाव आहे गोट्या, ह्या बाजाराचं नाव काय गोट्या, त्याच्या पण गोट्या चांगल्या कपाळात घालावतो, त्याच्यावर त्याची मस्ती उतरणार नाही. लय सारखा गावचा सरपंच सरपंच बाहुबली होतोय लोका कुत्र्याने त्या प्रेमला मारला त्या दिवशी उचलून आपटला, नशीब मी त्याच्या कचाटीत गावलो नाही, तरी पाटलाने मला लावले दोन तीन, पण असं पाया पडून माघारी सरलो, कारण की कुठलीही गोष्ट करताना चार पाऊल मागं सरलेली कधी पण चांगली असते.
सरपंचाचं लापाट कुत्र हिथंच झोपलेलं दिसतंय. आता गाडीवरून उतरून खाली चालत जातो, नाही तर गावभर ही कालवा करत जाईल. निवय नीच कुत्रा आहे, लय येड आहे नुसतं गावभर बाबा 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 करत. आणि सरपंचाला पण सवय लागली बोबो करायची. कुत्र्या काय म्हणू नको आणि भोकू नको, मी बघतोय तुला, जातो गुपचूप, चाललोय सरपंचाकड, काहीच करू नको, चाव बेऊ नको. गेलंय कामातनं सरपंच, आपल्या ठेक्यावर जातो आणि जाऊन बसतो. गाडी आता चालू करत नाही, गुपचूप झाडाखाली लावतो गाडी आणि जातो नारळाकडे मी पण. सरपंच पक्का येडा झालाय. बरं झालं त्या कुत्र्याने बोकला नाही, नाही तर अवघड केलं असतं माझं. लावतो झाडाखाली गाडी येतं आणि जातो मी रानाकडं. दोन डोळ्याचं चष्मा घालून सरपंचाचं डोळ नाही पांढरं केलं तर माझं पण नाव गोट्या म्हणून सांगणार नाही. टॅन टॅन टॅन. इथं झालंय काय, इथं आहे शेजारी घर आणि म्हातारीच्या घरी कोण नसतं, आणि इथं शेजारी सरपंचाचा नारळ आहे. त्या वेळेस मागच्या वेळेस काय झालतं, एकतीस डिसेंबरची पार्टी साजरी करून दिली नाही फाकड्यानं. पण ह्यो फाकड्या कधीच भेणार नाही, करून दाखवणार, त्याच्या जीवावर करून दाखवणार. इथे का नाही कोंबडी, इथे का नाही कोंबडी, चायच माकड या कोंबडीच. गावली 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 गावली. आरा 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 आरा, ह्या सरपंचावानीच ही पण पळून गेली. लयच बिनलाजी कोंबडी दिसते हिला का. चांगल्यावानी खुरवडत बसल्यावानी इथं लपून बसलो या कोंबडी गावून म्हणून गेली कोंबडी पण पळून. सकाळ धरणं नारळाच्या झाडाखाली बसलो या, पण डोक्यात काही विचारच येना त्या सरपंचाला कसा घोडा लावायचा आहे ते. नारळ तर पडायचं नाही ना टकोऱ्यात. आयडिया आली, कल्पना डोक्यात. ह्या मोबाईलचा काहीतरी यूज झाला पाहिलाय. आणि काल नवीन सिम कार्ड मी घेतलेलं, त्या सिम कार्डाचा अख्ख्या गावात कोणाचा नंबर नाही, म्हणजे माझा नंबर गावाकडं नाही, त्याच्यामुळे फक्त एकाकडेच नंबर असू शकतो, ती पण माझ्या घरच्यांपाशी, दुसरा कोणापाशीच नसणार आहे. आता सरपंचाला घोडा लावतो, पद्धतशीर लावतो. काय करतो, मोबाईलवरनं फोन लावतो आणि सरपंचाला ऊसाच्या कटाला बोलवून घेतो. हा.
आता कसं सरपंचाला बोलवायचं ऊसाच्या कटाला तेच बघतो. लय बाहुबली होतोय ना या गोट्याने, नाही गोट्याच्या डोक्यानं केलं त्याच्यावर गोट्या नाव म्हणून नाही दाखवायचं. सरपंचाच्या गोट्याच कपाळात घालावतो, त्याच्यावर मी पण गप्प नाही बसणार. नव्याण्णव साठ तीस पस्तीस छत्तीस सदतीस. ओके. हॅलो हॅलो, कुठं आहे सरपंच? हो मी तुमच्या कटाला आलते ऊसाच्या. काय नाही, घरी शर्ट आहे ते ना, त्याच्यासाठी मी गावात न्यायला आलते. काढू का ऊस? ऊस नाही हो, गवत काढू का? बर बर. मी काय म्हणते, मी एकटीच आहे ऊसाच्या कटाला, येताय का तुम्ही? मी नाही त्यातले, तुम्ही नाही काय त्यातलं? नसू दे की, मी कुठं तुम्हाला म्हणले बोला यायचंय हो, दुसरं नाही काय करायचं. हो या की, मी वाट बघते तुमची. हा अहो या, कोणच नाही इथं रानात, खरंच नाही कोण. या या, मी तुमची वाट बघते. अहो आज दिवसभर लय बोर होत होत, म्हणून म्हणली चला शर्टाला खायला जावं आणाय. आणि ते पण सरपंचाचं ऊस लय भारी आहे, ऊस लय तुम्ही भारी आणलंय हो. कसं आहे, इकडचा माणूस तिकडे दिसला नाही पाहिलं, तिकडचा माणूस इकडे दिसला नाही पाहिलं. या की या, एकटीच आहे मी, या.
हा आई शांता, काय का असं की इतकं काय तुला बोलायचंय? कशाला तिकडे येऊ मी? काम काय काय काम आहे का तुझं? होय की बरोबर आहे, आलो मी तिथं. तू तिथं आल्याशिवाय काय समजणार नाही मला, नाहीतर बिनकामाचं काहीतरी वैताग करून ठेवशील तुम्हाला. हम्म एव एवढा काय आग्रह करते इकडेच या इकडेच या म्हणून? येतो बरं का. बर बर ठीक आहे, आलो आलो. जा तुझं गाडी आहे. शांता काय म्हणते बघ तू. कपडे घालतो, कपडे घालून जातो. ज्या आईला मला,
असाच गांडा घालतो आता सरपंचाला, लय त्याला माज होता ना, माजच उतरवतो. हे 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 हे.
ज्या आईला शांताने बोलावले काय बघतोच आता काय ते विचार काय आहे शांतीचा बघू आता, मला तरी कळेल आता. या आईला बरोबर ते ना लय एवढा काय त्याचा आग्रह आहे बघतोच आता. शेवटी काय बोलावलंय म्हणजे गेलं पाहिजे.
कपडे बी लवकर घालाय उरकत नाही ते त्याच्या आईला एवढा आनंद झालाय. आनंद झाला आनंद. बर शांताबाई आलो तुला भेटायला, बघतो तुझं काय आहे ते. तुकडे काय राहिलं का? जातो आता कसं आहे हिरो सारखा दिसायला लागलं, शांतीकडे जायचंय म्हणल्यावर. हा पण तुझं काय बोलावलंय काय बघावं लागेल नेमकं आता. कसं आता हिरो दिसायला लागला आता जायला. बघू शांतीनं कशाला बोलावले कळाय तरी पाहिजे काय ह्याच्या आईला, नाही तर होयाचा काहीतरी घोळ. कुठं उसात लपली का कशात लपली ह्याच्या आईला बरोबर. हा लका त्याला आता हुडकायची तरी कशी, मोबाईल बी संग नाही माझ्या. हा आईला काय कटाल तर बसली नाही, कटाल कशी बसल? हा सरपंच आहे मी नावाचा, शेवटी असं काहीतरी करून काय करायचं उपयोग आहे त्याला. कुठं शोधू ह्याला, शोधू कुठे शोधू कुठे. त्या गाण्याप्रमाणे झालं काम. बर तिकडे नारळाच्या बनात आहे का बघतो, दुसरं काय नाही. तिकडे जर असली तर काय सांगते ते तो. ज्या आईला शांतीनं बोलावलंय खरं, पण सारा तर भरलाय. आधी सारा बदलतो मग जा, मग शांतीच्या आईला घोडा लावतो, काय त्याचा विचार आहे चला ते बघतो. नाही नाही ते जर गेलं पाहिजे. शांती जरा असताना व्हायचा आगावच आहे बरं का, नाही असं नाही म्हणून उपयोग. पण असू द्या, आपण सरपंच आहे, काहीतरी असलं ते जाडवं तेवढं काम. तर शांतीने तर बोलावले, बघतोच काय शांतीचे काय असेल ते चांगले जिरवतो आहे थोडी आज. अयो काय काय शांतीचे कसली पावर असते काय तिचे आज समसमच फेटावतो. काय त्याच्या इलावराव त्याच्या काय त्याचं काय असेल ते आज कामच मिटवून टाकतो तिचं. बघू बघतोच तिच्याकडे जाऊन कुठल्या कटाला लपली का कुठं बसली.
तुझ्या आईला सरपंच लका कुशाल जोर बैठक मारतय लका शांतीला, म्हणजे माझा मारायचा विचार दिसतोय या. मला मारतय आज, काय सुट्टी देत नाही. आयडिया पण मी पण कचा नाही. सरपंचाच्या गोट्या कपात गेल्याशिवाय मी सुद्धा सरपंचाला पक्का नादी लावलाय. शांतीला भेटा येतोय काय? बर बर ऊसाच्या खाटाला काय सरपंचाला लय माज आहे ना. गावाला पण सांगतो की ह्यो शांतीला भेटा येतोय काय, व्हिडिओच काढतो आणि अख्ख्या गावाला सोडतो व्हिडिओ.
कसा नाचतोय, कसा व्यायाम करतोय आणि शांतीला भेटा येतोय का? ह्या सरपंचाची मस्ती उतरवल्याशिवाय गावकऱ्यांना कळणार नाही. त्याच्यामुळं माझं पण नाव आहे गोट्या, आणि गोट्या पण सगळ्यांच्या कपाळात घालावल्याशिवाय मी सुद्धा दाखवत नाही.
शांतीनं तर मी म्हणली कटाला बसली, कटाला बसली म्हणा तर ह्या सरपंचाच्या रानात गावातच नाही कसलं, आणि तिच्या बापान ठेवलंय कटाला, काय अशी करते तिच्या आईची गाण तिच्यावर. पण आई घाली कटाला का बसली या? माझ्या थोड्या गाड्या मनात संशय येतोय तिच्याबद्दल. तिच्या मनात जर पाप आलं असलं तर माझी बिनकामाचे आई घाली ते समजे इज्जत घालून ठेवील. आईला कुठल्या कटाला बसली? हे तर पाणी तर चालू आहे उसाव, कटात कशी बसली? गावात काढतोय म्हणावं तर माझ्या उसात गावाच नाही. आईला शांतीचा काय डाव तर नाही माझ्या. आईला नारळाला एवढं पानं घालतोय पण पाणी घालून त्याचा काय फायदा होईना. नारळ लागना कसं? नारळ लागले ते काय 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 नारळाचा मोहरच जागेवर जळतोय. यायला ही कोणतरी ह्याला हे दाखवावं लागणार आहे. त्याच्या आईला मी शांतीचा फोन आलाय, तिचा किडा बसवाय आलो पण तिनंच माझा किडा बसवायचा आणलाय का काय कोणाला गाव ना कशी. हा आता हिच्या आईची कोण हे कोण तर कोण दिसतोय आई घालीचा
चायला सरपंच आता येतो म्हणलाय कटाला, अजून कसा?
तुझ्यावर आय घाल्या काय रे करतोय इथं? हा काय करतोय तुझ्या आईला तुझ्या तुला काय कशाला आलाय कशाला? हा नारळ चोरा आलाय काय घाल्या?
सरपंच सरपंच नारायण आहे, थांबा, माझ्याकडे पुरावा आहे तुमचा.
मग उभा राहा. काय पुरा पुरावा बिवरा काय कशाचा पुरावा तुझ्याकडे?
थांबा, पुरावा आहे माझ्याकडे तुमचा.
अरे हेकण्या कशाचा पुरावा तुझा?
तुम्ही थांबा,
हा या सरपंचाचा पुरावा दाखवतोयस काय? बिहा दाखवू नको अजिबात गोटऱ्या.
पुरावा आहे, थांबा थांबा थांबा.
ए हा
हो का, बघितला पुरावा? शांतीला भेटाय आलता उसात.
तुझ्या आईला तुझ्यावर तू माझं काहीतरी अशी इज्जत घालवायचा प्रयत्न चाललाय काय तुझा?
हा इज्जत नाही तुम्ही
तू तू काहीतरी उगा माझ्यावर कशाचा आळा नकोच आणि माझी किंमत घालवू नकोस बा.
पण ऊसात ऊसात कशाला आलता? ऊसात कशाला?
अरे माझा त्याचा फोन आलता मला इकडे या म्हणले, आम्हाला गवताचं वज उचलायचं काय?
होय का? वय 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 वज उचला का तिला उचलाय?
ए पाय घाली तिला उचलायला.
तिलाच उचलाय आला चल म्हणून आला इथं, काय सुद्धा संबंध नाही.
हा तर तू विनाकारण सरपंचाच्या आबरूचा पंचनामा करशील काहीतरी.
मी आता आब्रोचा पंचनामा नाही,
काय का तुला काय माझ्याशी हे करतोयच काय? हा
तुम्हाला ब्लॅकमेलच करत असतो ना, अख्ख्या गावाला सगळा व्हिडिओ पाठवत असतो, काय सरपंच करतोय ती.
अरे
आता मी नसतो सरपंच तुमचं ऐकत.
तू एवढं ध्यानात ठेव, तू आगावपणा करू नकोस लय.
देणार नाही मी, मी अख्ख्या गावाला व्हिडिओ व्हायरल करणार आहे.
तू आर व्हायरल व्हिडिओ करशील, कसा करतोय तेच बघ. तुझा कर नाही त्याला डर कशाला पाहिजे रे हराम करा.
आव ह्या मोबाईल मध्ये सगळं आहे.
हा बघू बघू मोबाईल बघू, मला दाखव बरं, बघू दा बघू तरी कसले मला माझंच आहे का.
ठीक आहे का? ठीक
तुझ्या आईला तुझ्यावर पाण्यात टाकतो आहे का आई त्याच्या आईला घ्या आता जिरवून.
आहे. सर आव
आता काय माझी काय काय घेशील काढून? हा काय घेशील काढून आता
आव सरपंच सरपंच
तुझ्या आईचा
सरपंच सरपंच आव सरपंच सरपंच अयो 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 सरपंच,
इतका मारलाय तुला, एवढं ध्यानात ठेवू.
मी अख्ख्या गावात सांगणार आहे शांताबाईला सरपंच भेटायला आलता.
हा आर आता सांगून काय करतो, शांताबाईच लागला सांगायला यार.
माझा मोबाईल पाण्यात टाकलाय ना ते सुद्धा दाखवतो तुम्हाला.
हा अरे पण मोबाईल पाण्यात टाकला ह्याला कारण आहे काय त्याच्यात? काय नाही, काय केलं ते आता गेलं समज.
सगळं होतं सरपंचाचं, सगळं उघड केलं.
काय होत आर काय बोलला ते होत.
आणा ते डेप्युटी म्हणत डेप्युटी म्हणत होतं ते काय सुद्धा चुकीचं नव्हतं.
हा डेपुटे बी तसला तर तू बी I घालत असला डेपुटे तर नुसता काड्या घालाय आय घालीच आहे.
नाही नाही काड्या बिड्या काय सुद्धा नाही, तुम्हीच काड्या घालताय अख्ख्या गावात.
हा हा तर तुम्ही सरपंचाच्या आबरू घालवायचा प्रयत्न करताय ना, त्यांना नादाला लागू नका.
नाही नाही
तर नाही त्याला डर कशाला?
घालवणार शंभर टक्केच घालवणार.
अरे काय करा आता, लोक काय करायची करा आता.
मग तुम्ही आलाच कसं मला तेवढं सांगा फक्त.
मग आता फोन आला मग याय ना गोय तेव्हा.
तुम्ही यायलाच नव्हतं पाहिजे, तुम्ही सगळ्या गोष्टी सोडल्या ना, कसं आला तुम्ही?
अरे पण त्यानं बोलावलं बाबा असं असं आहे मला काय त्याला गावात काढायचं असेल किंवा वजू उचलू लागायचं असेल किंवा दुसरं काय काम असेल ते म्हणून आलो.
तुम्ही ज्या शांताबाईला भेटायला ती का मीच आहे ती शांताबाई.
कसं असली माझी इज्जत घालवा आला आई घालीच्या. हा दात काढतोय का एवढं करून लाज वाटाय पाहिजे का तुला?
पण
अशी सरपंच आबरू घालवत आहे वर, असे संपूर्ण जाणार नाही एवढं त्यांना ठेव. हा काय नाही.
जाणार सरप सरपंचाने त्या प्रेमला बाहुबलीवाने उचलून टाकला, मग ती बरं वाटलं का गावाला?
हा
हा काय सुद्धा चूक नव्हती.
आता त्याची चूकच होती.
आता ती पोरगी सरळ सरळ आम्हाला आडवी गेली म्हणून आम्ही हरणा वाजवला, एवढं काय त्यात?
हरण वाजाल तिच्या पायावर घातली.
काय सुद्धा नाही, पोरी अशीच असते त्या.
तू अजिबात काय करू नको. असल्या जर भानगडी करायचं असेल तर हिथनं पुढं ध्यानात ठेव. तुझे कॉलर धरली पुन्हा फिरून का माहित आहे का माझ्या अवसानात आलाय तो आता.
हा बोला
हा तो तुझ्या आईला तुझ्या तो मोबाईलच्या आईला घोडा तिकडे लावला या पाण्यात दिलाय टाकून.
सरपंच, हे
तुला जा काय करायची कराय घालिया तुझ्या आईला.
तुम्ही तुला तुम्ही लय चुकीचं केलं या.
ए चुकीचं केलं नाही तुला, काय करायची कर. हा
माझ्या पैसे पण एक ना एक दिवस याच तुम्ही सरपंच माझ्या
आला का अशा आलावर हे तर सरपंचाची इज्जत घालवायला. हा जा जा तुला काय करायचं ते कर, काय उपटायचे उपट माझे जा.
इज्जतच का मग
काय गावाला सांगायचे सांग, गावाला कळतं कोण शान कोण नाही ती. गावाला सांगायची गरज नाही ना.
गावाला.
नाथाची पंढरी ही.
बर
हा एवढी बिडी नाही ती माणसं नाथाच्या पंढरीतली.
मी पण सांगतो की सरपंच किती येडा आहे आणि एखाद्या बाईसाठी किती येडा होतो ती पण मला कळतंय.
हा तर येडा झाला तुझ्या आईचा शहरावर आवाज केला म्हणून काय आलो तुझ्याकडे बाय थोडी आईला म्हणलं कोण मी शांती कशाला आली ते बघायला तुम्ही.
मग
तो समाज असा केलाच बरे.
बरं नाही नाही बरं उसाच्या वेगळा करतोय सरपंच.
मग तीच म्हणतोय तसे तर फोनच केलाय तसा तर मी ऊसाच्या कटाला इथं मग असं म्हणलं गवात बिवात काढायला आली असेल.
मग नाही नाही सरपंच
हा जाऊ दे, नाही बोल नको, जातो.
सरपंच आला की जोर मारतोय काय, बैठकी मारतोय काय, म्या ह्या डोळ्यानं बघितलेलं.
हा आला का काय ह्या डोळ्यानं बघितलं तुला एकदा सांगितलं जा म्हणून, आता पुन्हा वर दुमता करील.
बर बर.
जाते मोबाईल घेऊन. आणि काय तुला माझी लय आता बोलायला लावू नकोस.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा एपिसोड तुम्हाला आवडला असला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जसं सरपंचाबद्दल झालं तसं तुमच्याबद्दल हो नाही.
ऐका मंडळी, जसं मा माझ्या कुणा एक चूक झाली की बाबा ते शांतीचा फोन आला आणि मी क- कुठं आहे म्हणून तिच्या मागं त्या अंदाजाने गेलो, तर ते असा कॉल त्यांनी केला की बायचाच आवाज काढून मला फसवलं आणि विनाकारण मला त्रास दिला आणि मी बी त्या भुरळीच्या नादात गेलो. तर असं कुणाच्या फोनवर कुणाची भुरळ होऊन देऊ नका ही नम्र विनंती. असं कॉल येते तर कशासाठी येते, तर एक फ्रॉड कॉल येते तर ह्याला कारण एक तर पैसे उकळण्यासाठी आणि इज्जत घालवण्यासाठी बी येते. तर आणि असं कसं आहे, हे जी इज्जतच घालवायची ह्यासाठी काय काय फोन येतात. तर असल्या कॉलला कुणीही बळी पडू नका. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.